शेवगाव पोलीस ठाण्यासमोर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मंगळवारपासून बेमुदत उपोषणास सुरुवात करण्यात आली. मुंगी येथील दीपक कोलते या पोलिसाच्या हत्यासंबंधी घटनेची सीबीआय चौकशी व्हावी आणि निलंबित पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन भताने यांना मृत्यूस कारणीभूत म्हणून सह आरोपी करावं. मयत कोलते यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करून त्या कुटुंबाला शासनानं 25 लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर करावी. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या तसंच घटनेतील आरोपींना पकडण्यात हलगर्जीपणा करणारे जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मी गौतम, अप्पर पोलीस अधीक्षक सुनीता ठाकरे यांना निलंबित करावं, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने पोलीस कॉन्स्टेबल दीपक कोलते याची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणास बसलेलो आहोत, जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही. सदर पोलीस निरीक्षक अजित लकडे हा निलंबित आहे. या अजित लकडेवर देखील सह आरोपी त्यांना करण्यात यावं. जो पोलीस त्या दीपक कोलते बरोबर जो पोलीस नितीन भताने होता, तो नितीन भताने नेमक्या हत्याच्या वेळी कुठे गेला होता, कुठे गायब झाला होता, याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी एका पोलीस निरीक्षक अजित लकडे याला निलंबित केलं. आमचं म्हणणं असं आहे की अजित लकडे हा तर दोषी होताच, परंतु इथं असणारे वरिष्ठ पोलीस दोषी नाहीत का? स्वतःचे काळे कारनामे झाकण्यासाठी, स्वतःची इज्जत झाकण्यासाठी एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलं. त्यांनी कर्तव्यात कसूर केला, आरोपी पकडण्यास हलगर्जीपणा केला असं सांगण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की नेमकं याच्या पाठीमागचं स्पष्टीकरण त्याला निलंबित करण्याचं जाहीर करावं. याच्या पाठीमागे नेमके कारण वेगळे आहेत आणि ते वेगळे कारण काय आहेत हे आम्हाला देखील माहिती आहे आणि संपूर्ण पोलिसांना देखील माहिती आहे. परंतु इथं असणारे पोलीस काही करू शकत नाही, वरिष्ठांच्या पलीकडे वरिष्ठांच्या आदेशाशिवाय काही करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या पोलिसाचा झालेला तो जरी ड्रेस घातल्यानंतर पोलीस आहे, परंतु तो देखील माणूस आहे, त्याला देखील जगण्याचा हक्क आणि अधिकार आहे.
जिल्हा प्रमुख राजू आढाव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनात शेवगाव तालुका प्रमुख वसंत साबळे, राहुरीचे ज्ञानेश्वर जगधने, श्रीरामपूरचे अशोक गडवे, जिल्हा कार्याध्यक्ष महादेव काळे तसेच तालुक्यातील इतर पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. प्रतिनिधी नवनाथ डाके, C24 तास, शेवगाव.